नमस्कार. सध्या झेडपी आणि पंचायत समिती या निवडणुकीचे लगबग वाजलेले आहेत. या ठिकाणी हातकणंगले तहसील कार्यालयामध्ये ही झुंबड या ठिकाणी दिसते. या ठिकाणी विविध पक्षांचे उमेदवार आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी येत आहेत आणि आता माझ्यासोबत आहेत अ, या कोरोची मतदारसंघातील पंचायत समितीचे उमेदवार आनंदा शेट्टी साहेब व कोरोची अ, जिल्हा परिषदेचे उमेदवार अ, विनो अ, विनोद कोरणे यांच्या अ, मिसेस सौ दीपाली कोराणे वहिनी. पाहूया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत या मतदारसंघाबाबत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
अ, आता तुम्ही उमेद उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
भरलेला आहे, भरलेला.
आता नेमकं काय वाटतं तुम्हाला या या निवडणुकीबद्दल?
निवडणूक आम्ही लढवणार आहे. निवडणुकीत काय ठरवून आम्ही सगळे एकत्र येऊन महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही तिघांनी फॉर्म भरले.
काही ठिकाणी दंड दंडदांडकीश आहेत आणि एक तुमच्यासारखी सामान्य कार्यकर्ता या समाजासाठी र- राबतोय आणि जनतेचा कौल नेमका कोणत्या बाजूने असेल, काय सांगू शकणार?
सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या बाजूने जनतेचा जनतेचा कौल राहील, कारण लोकांना धनदांडगे, घराणेशाही या बाबतीत सगळं माहिती आहे, त्यामुळे कुणाला सांगण्याची गरज नाही.
घराणेशाही गरज नाही. वहिनी, आता आपण बघतोय की सगळीकडे चर्चा आहे की बाबा या घराणेशाहीची चालू आहे आणि तुम्ही एक तळागाळातून तुम्ही काहीतरी करणार आहात आणि तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहात, तुम्ही काय सांगू शकता?
नमस्कार. अ, मी कोरोची मतदारसंघामधून अ, उमेदवारी अर्ज आज भरलेला आहे आणि मी उमेद अ, मी निवडणूक ही लढवणारच आहे आणि मतदार कोरोची मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा, ज्या पायाभूत सुविधा असतील त्या मी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
नक्कीच अण्णा, आता या ठिकाणी पण बघतोय की अनेक लोक अपक्ष होत आहेत, काहींचे रात्रीचे फोन झालेत की आता तुम्ही माघार घ्या, तुम्ही तर माघार घेतलेलीच नाही, तुम्ही आता कट्टर आहात असं सर्वसामान्य जनता म्हणते. तर एकंदरीत या संपूर्ण जनतेला, या मतदारांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
काय नाही, आम्ही पक्षाचं तीस बत्तीस वर्षाला काम करतोय चांगल्या पद्धतीनं. ग्रामपंचायतीमध्ये कोरोचीच्या तीन वेळा आम्ही निवडून आलोय.
नक्कीच.
त्यामुळं गावाच्या अ, मतदारांशी असू दे, जनतेशी असू दे, आमची नाळ जोडलेली आहे. आणि यामध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी संघटना आणि शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाचं मिळून आम्ही अ, जनतेला पटवून देऊ की आम्ही काय काम करणार आहे.
निवडणूक.
शक्यतो आम्ही अ, विकासाच्या कामावरच जोर देऊन निवडणूक लढवणार आहोत.